नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या बावीस ऑक्टोबरच्या भागामध्ये मानिनीने सांगितल्यानंतर काव्या आश्चर्यानेच मानिनीकडे बघू लागते. तर तेव्हा मानिनी काव्याला म्हणते, अगं काव्या अशी काय बघतेस तू माझ्याकडे, अगं हे स्वप्न नाहीये. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अहो काकू मला तर स्वप्न वाटणारच ना, तुम्हीच मला पार्थपासून दूर केलं होतं. तर मानिनी तिला म्हणते, आणि मीच तुला ना त्याच्याकडे परत घेऊन जातेय. तर काव्या तर का असं तिला विचारते, आणि तुमच्या मुलाला बरं वाटावं म्हणून करताय का हे सगळं? तर मानिनी म्हणते, नाही करणार का गं, अगं कुठलीही आई हेच करेल, पण मला हे मान्य आहे की माझ्या मुलाच्या सुखाचा विचार करताना माझ्या या मुलीला दुःख देण्याचा कुठलाही अधिकार नाहीये, असं ती रडत रडतच तिला सांगू लागते. तर तेव्हा काव्या तिला सावरू लागते, म्हणते काकू स्वतःला असा त्रास करून घेऊ नका, पण मला ना पार्थकडे घेऊन जाण्याआधी एकदा विचार करा. आत्ता ना तुम्ही मला त्यांच्याकडे घेऊन जाल आणि परत दोन दिवसानंतर मला असं विचाराल की घेतेस का माझ्या मुलाची काळजी, तुझ्या आयुष्यामध्ये दुसरा कोणी मुलगा नाहीये ना, आणि पुरावा दे मला, सिद्ध कर. पण माफ करा काकू, पुरावे त्याच गोष्टींच्या देता येतात ज्या गोष्टींना आपल्या आयुष्यात असतात, आणि ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात नाहीच आहेत त्या गोष्टींचा पुरावा मी कसा देऊ? तर मानिनी आता तिला म्हणते, नाही काव्या, नात्यांना पुराव्यांची गरज नसते, नात्यांना विश्वासाची गरज असते. हे मीच म्हणायचे आणि हे मीच विसरले अगं, माहिती नाही कदाचित मैत्रिणीचं ऐकून हलक्या कानाची झाले मी, खूप चुकीचे वागले मी, तुझ्यावर हात उचलला मी काव्या, I am sorry, मनापासून सॉरी. आणि हे मी माझ्या मुलाच्या बायकोला म्हणत नाही, मी काव्या देशमुखलाच म्हणते, I am sorry Kavya, I am really sorry, असं ती खूप रडत रडत तिला बोलू लागते. आणि पुढं म्हणते, मला पूर्णपणे मान्य आहे अगं, माझं चुकलं, खरंच चुकलं माझं, कदाचित तू जेव्हा आई होशील ना तेव्हा माझं मन कळेल तुला. आपल्या मुलाच्या सुखासाठी न कळत ना मी खूप जणांना दुखवलेलं आहे. आणि खरं सांगू का, तुमच्या खोलीच्या बाहेरून गेल्यानंतर ना कायम तुम्ही असे हमरी तुमरीवर आल्यासारखे असता, विशेषतः तू. आणि असं काय बाय ऐकवलं ना मग ना चुकीचे तुकडे जुळवतं मन. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, काकू पण मग असे चुकीचे तुकडे जुळवल्यानंतर नाती तुटतात ना, आणि आपल्या बाबतीत सुद्धा तसंच काहीसं झालेलं आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं भानच नाही राहिला मला, खरंच भान नाही राहिला, वेड्यासारखीच वागत गेले मी, आणि मी खूप त्रास दिलेला आहे तुला काव्या, तुला पार्थपासून दूर केलं, पार्थच्या आयुष्यातून कायमची निघून जा असं तुला म्हणाले, आगीत तुझ्यासाठी उडी मारली त्याच्यासाठी सुद्धा तुलाच ब्लेम केलं. अगं तू प्रेमास प्रेमाने ना त्याच्यासाठी फ्रूट सॅलेड घेऊन आलेली होतीस, ते बाउल सुद्धा मी तोडलं, खूप खूप चुकीची वागले मी, मला मान्य आहे, असं ती सगळं काही बोलत असताना स्वतःला खूप त्रास करून घेत असते. अगं तुझ्या मनाचे तुकडे करत गेले मी, आणि माझ्या या वागण्यासाठी ना देव मला नक्की शिक्षा करेल, पण मी हात जोडले विनंती करते, तुझी आई समजून मला माफ करशील का, असं म्हणून चक्क काव्यासमोर ती हातच जोडते आणि प्लीज माफ कर मला, हे सगळं विसरू शकशील का तू प्लीज, असं तिने विचारल्यानंतर काव्या म्हणते, विसरणार नाही मी, असं विसरू शकणार नाही मी. तर मानिनी तिला म्हणते, तुला मग हवी ती शिक्षा दे मला, हवी ती शिक्षा दे. तर काव्या तिला म्हणते, शिक्षा शिक्षा तर मी देणारच आहे, माझी आई ना नेहमी म्हणते की कोणी माफीची साखर जर पेरली तर आपल्या मनातील कटुता गेलीच पाहिजे. मला नाश्त्याला तुमच्या हातचा गोड प्रसादाचा शिरा द्याल का मला, असं तिने विचारल्यानंतर आता मानिनी मात्र रडता रडता हसूच लागते आणि हो असं तिला सांगते. आणि त्यानंतर ती तिच्या गालाला हात लावून तिला आपल्या जवळ घेते आणि त्यानंतर तिला thank you असं म्हणते. आणि आता तिला म्हणते चल चल आता आपण पार्थकडे जाऊया का, त्याला सरप्राईज देऊया, चल त्याला खूप छान वाटेल असं म्हणून ती आता तिच्या हाताला परत धरते आणि परत बॅग घेऊन तिला आता त्या खोलीच्या बाहेर घेऊन येते. आणि मित्रांनो, या दोघींचा म्हणजे सासू सुनेचा गोड सीन इथे त्यांनी खूप छान दाखवलेला आहे आणि दोघे सुद्धा खूप हळव्या झालेले असतात. आणि मानिनीच्या मनामधला अखेर काव्याबद्दलचा जो काही गैरसमज असतो तो कायमचा दूर झालेला आहे. तर बघा आता इकडे पार्थ त्याने जे स्केच काढलेलं असतं काव्याचं त्याच्याकडे बघत त्याच्याबरोबर बोलत असतो. तो म्हणतो तुमच्या आठवणीत तुमचं चित्र पण काढलं मी काव्या, आता तुम्ही नसताना या काव्यासोबत मी टू पॉईंट झिरो काव्या असं म्हणून बोलेन. काव्या टू पॉईंट झिरो काय गोड नाव आहे ना, असं म्हणून तो परत म्हणतो आणि हसू लागतो. आणि त्या फोटोला विचारतो काव्या तुम्ही परत या खोलीमध्ये परत कधी येणार आहे. आणि युनिव्हर्सकडे तो परत मागणं म्हणतो मागतो म्हणतो युनिव्हर्स आम्हाला या खोलीमध्ये परत एकत्र आण लवकर यार, असं तो मागणं मागत असतो. आणि इकडे या दोघी त्याच्या खोलीकडे येतच असतात आणि युनिव्हर्सकडे मागितलेलं मागणं पार्थचं आता पूर्ण होणार असतं. तर पार्थ आता इकडे म्हणतो काव्या अकरा अकराच्या ठोक्याला तुझ्याकडे बघून मी काहीतरी मागतो ना तेव्हाच मला सगळं काही मिळाल्यासारखं वाटतं, एका फिलिंगसाठी तरी आम्हाला एकत्र आण ना यार, असं तो युनिव्हर्सकडे मागतच असतो आणि त्या फोटोवरून आपला हात फिरवतच असतो. इतक्यातच आता इकडे मानिनी दरवाजा उघडते आणि तिने काव्याला चक्क पार्थकडे आणलेलं असतं. आणि तेव्हा पार्थ काव्याकडे बघतो आणि उठून लगेच तिच्या जवळ येतो आणि तो तिच्याकडे एकसारखा बघतच राहतो. तर तेव्हा मानिनीच्या डोळ्यामध्ये तर पाणी आलेलं असतं आणि ती त्या दोघांच्याकडे बघतच राहते आणि ती सुद्धा खूप खुश झालेली असते. आणि अखेर या दोघांना ती भेटवते मित्रांनो. आणि हा क्षण सुद्धा खूप छान बघण्यासारखा दाखवलेला आहे. तर नेमकं आता इकडे त्यावेळेसच जीवा एकटा बसलेला असतो आणि तेव्हा त्याला तो क्षण आठवतो, म्हणजे तो मनातच हसत असतो आणि त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्यांच्या खोलीमध्ये उंदीर शिरलेला असतो आणि तो नंदिनी सुद्धा बेडवरती चढलेली असते आणि तिच्या मागे तो सुद्धा घाबरून बेडवरती चढतो आणि दोघे सुद्धा घाबरत असतात. आणि तेव्हा त्याने नंदिनीला आपल्या जवळ घेतलेलं असतं नकळतपणे, ते आठवून सुद्धा तो हसत असतो. आणि इतक्यातच आता त्याचा फोन वाजू लागतो आणि फोन बघितल्यानंतर त्याचा मूड चेंज होतो, कारण आता त्याच्या त्याच्या फोनवरती भास्करचा फोन आलेला असतो. आणि तेव्हा आता भास्कर तर इकडे खूप दारू प्यायलेला असतो आणि फोन उचलल्यानंतर तो जीवाला म्हणतो, काय रे जीवा, उतरली का मस्ती तुझी, माझ्यावरती हात उगारतो का? आता बघ तुला नाही हात पसरायला लावले ना मी, असं तो बोलत असताना आता जीवा त्याला एकदम एकेरीच बोलतो, तू फोन कशाला केलायस ते सांग अगोदर. तर तेव्हा इकडे भास्कर हसू लागतो आणि त्याला म्हणतो, आहो काका, आहो भास्कर काका, हा फेवर उतरला वाटतं तुझा. अरे एनिवे मी तुला आठवण करून द्यायला फोन केलेला होता, आता फक्त सहा दिवस उरलेले आहेत, म्हणजे अरे आजचा दिवस तर गेलाच आणि हे असेच पुढचे सहा दिवस सुद्धा जातील. तर तेव्हा जीवा एकदम कॉन्फिडंट मध्ये त्याला उत्तर देतो, म्हणतो जातील ना रे, सहा दिवस सुद्धा जातील आणि अरे तुझ्या हातून ती जागा सुद्धा जाईल. तर तेव्हा भास्कर त्याला म्हणतो, अरे असं आहे का, म्हणजे ती जागा तू परत घेणार आहेस का आणि त्याच्यासाठी पैसे कुठून आणणार आहेस तू, चोरी वगैरे करणार आहेस की काय? तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे चोरी करण्याची सवय तुला आहे रे, अरे म्हणूनच तर माझी आयडिया चोरलीस ना तू. आणि हिऱ्यांच्या चोऱ्यांची काळजी ना जवाहिराला असते, हिऱ्याच्या खाणीला नाही. अरे हजार आयडिया पैदा करू शकतो मी, अशा हजार, कळालं का तुला? आणि ही आयडिया ना माझ्याकडून तुला भीक आहे, भीक घेऊन टाक चल, असं त्यानं म्हटल्यानंतर आता भास्कर चांगलाच भडकतो, म्हणतो अरे तू भिकारी कुणाला म्हणतोस रे? तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे तुलाच बोललो रे म्हाताऱ्या, कळलं काय? असं म्हटल्यानंतर भास्कर तर अजून भडकतो. तर जीवा इकडून म्हणतो, अरे केस पांढरे झालेत रे तुझे म्हाताऱ्या, पण एका पैशाची अक्कल नाहीये तुला अजून. तर तेव्हा भास्कर त्याला म्हणतो, अरे अक्कल तुला असती ना तर तू ज्या पेपरवरती सह्या केला होतास ना त्या पेपरवरती मी दुसरा पेपर चिटकवलेला आहे, हे तुला कळालं असतं, अरे बेअक्कल. असं तो रागारागात बोलल्यानंतर आता जीवाला ती गोष्ट समजते आणि तो धक्क्याने उठून उभा राहतो आणि म्हणतो, अरे म्हणजे तू फ्रॉड केला होतास? तर तेव्हा भास्कर सांगतो, हो मी असं फसवलेलं आहे तुला, पण तू बिनडोक बेअक्कल, अरे तुला सांगू का जीवा, अरे तुला कोणीही विकून खाईल रे. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे मला कोणी विकून खाईल का मी भाव खाऊन जाईन हे येणारे सहा दिवसच ठरवतील म्हाताऱ्या, असं म्हणतो, चिअर्स म्हणतो त्याला आणि फोन ठेवून देतो. तर भास्करला काही कळतच नाही की त्याला कसं समजलं की मी दारू पीत बसलेलो आहे. आणि तो म्हणतो, अरे हे याला कसं काय कळलं की मी दारू पितोय? तर तेव्हा जीवा म्हणतो, आता ना तुझी दारू मी उतरवणार भास्कर, मला फसवलेस ना तू, आता मी तुला फसवेन, तुझा डाव ना तुझ्यावरच उलटवेन. आता ना माझा सगळा काही गिल्ट गेलेला आहे, आता नाव जीवा is on, आता मी तुला दाखवेन कोणाशी पंगा घेतलेला आहेस, असं तो एकदम कॉन्फिडंटली बोलत असतो. आणि आता मित्रांनो भास्करचं तर काही खरं नाही आणि जीवा आता जे काही प्लॅनिंग करून भास्करला फसवणार आहे ना ते तर पुढे बघण्यासारखंच असणार आहे. तर बघूयात आपण काय जीवा प्लॅनिंग नक्की करतो ते. तोपर्यंत आता इकडे मानिनी आता त्या पार्थचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि त्यानंतर काव्याचा सुद्धा हात आपल्या हातामध्ये घेते आणि दोघांचा हात एकमेकांना मिळवते आणि पार्थला सांगते, आजपासून काव्या इथे याच खोलीत राहील. आणि असं तिने सांगितल्यानंतर पार्थ तर भलताच खुश होतो आणि काव्याला विचारतो, तुम्ही इथे या या रूममध्ये राहणार आहात? तर तेव्हा काव्या म्हणते, नाही हो, एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये ट्रॉली बॅग फिरवत बसणं छंद आहे माझा. तर पार्थ तिला म्हणतो, मेरी बिल्ली मेरी को म्याव. तर तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही मला बिल्ली म्हणालात? तर तेव्हा पार्थ म्हणतो, बघा तुम्ही आत्ता फिसकारलात ना तेव्हाच मला खरं कळालं की तुम्ही आता या रूममध्ये आलायत. तर तेव्हा काव्या मानिनीला म्हणते, बघितलंच का, फिसकारल्याशिवाय ना तुमच्या या लाडक्या मुलाला कळतच नाहीये, रिअलाइजच होत नाहीये की मी इथं आलेली आहे. तर मानिनी म्हणते, हो का? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो मानिनी काकू, याच्या आधी सुद्धा ना एकदा मी अशीच इथे येऊन बसले होते अभ्यासाला न सांगता, तेव्हा सुद्धा यांचं हेच चालू होतं, मला भास होत आहेत की काय, मला भास होत आहेत की काय. तर तेव्हा आता पार्थला तो क्षण लगेच आठवतो आणि पार्थ त्यावेळेस म्हणालेला असतो की म्हणजे काव्या तिथे येऊन बसलेली असते आणि पार्थ म्हणालेला असतो की मला भास होतात काय काव्या इथे आलेल्याचा, आणि त्याने जाऊन काव्याच्या डोळ्यावरती येत असलेली केसाची बट बाजूला केलेली असते आणि तेव्हा काव्या त्याच्यावरती जोराने ओरडलेली असते, अहो काय करताय हे देशमुख. तर तेव्हा पार्थ दचकतो आणि म्हणतो, अहो तुम्ही खरंच आलायत का? तर तेव्हा पार्थ सुद्धा ते आठवल्यानंतर आता मानिनीला म्हणतो, अगं आई खरंच आहे, तुझी सून आहे ना ती सरकन घरातून निघून जाते आणि कासवाच्या गतीने घरी येते आणि बर हे कासव परत येणार आहे का नाही येणार तेही सांगत नाही. तर तेव्हा मानिनी हसत असते आणि काव्या म्हणते, एक मिनिट हा, आता मला तुम्ही कासव म्हणणार आहात का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, सॉरी सॉरी, तुम्ही मांजर आहात ना. तर काव्या म्हणते, आल्या आल्या ना मग मला फिसकारायला लावू नका, असं जोराने ओरडते. तर तेव्हा मानिनी आता हे सगळं बघितल्यानंतर त्या दोघांना म्हणते, अरे हो हो थांबा, तुम्ही दोघं तर सुरूच झालाय, मी इथे आहे, मग मी गेले ना मग फिसकारा काय आहे ते. तर तेव्हा पार्थ आता लगेचच मानिनीच्या मागे जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, अगं आई तू जाऊ नकोस, अगं तू आहेस ना तोपर्यंत सेफ आहे मी, नाहीतर ना डेंजर आहे डेंजर. तर तेव्हा मानिनी म्हणते, अरे पार्थ असं नाहीये, उलट ना काव्या तुझ्याबरोबर असली ना तरच तू सेफ आहेस, खरंच माझ्या ना सत्यवानाची सावित्री आहे काव्या, आणि असेच एकमेकांना जपा, एकमेकांच्या वरती जीव लावा. तर तेव्हा पार्थ आता विचारतो, हो गाई पण ठीक आहे, आणि काव्या इथे आल्याचा चमत्कार झाला कसा पण खरा? तर तेव्हा काव्या आता त्या दोघांच्या मध्ये पडते आणि मानिनीला म्हणते, मानिनी काकू ऐका ना, देशमुखांना आजकाल ना खूप प्रश्न पडतायत, मी एक काम करते, मी जाते परत, असं म्हणून ती आता बॅग उचलते. तर तेव्हा पार्थ आता तिच्या हातामधून बॅग काढून घेतो आणि म्हणतो, अहो कुठे जाताय कुठे जाताय थांबा, असं त्यानं म्हटल्या म्हटल्या मानिनी आणि काव्या दोघे सुद्धा मोठ्याने हसू लागतात आणि एकमेकांना टाळ्या देतात. तर पार्थ आता म्हणतो, चला तुमच्या दोघींच्या मधलं द्वंद्व संपलंय आणि सगळ्या गोष्टी सॉल्ट झाल्यात, हे बघून ना मला बरं वाटलं. तर मानिनी म्हणते, अरे काय नाही रे, माझ्याच डोळ्यामध्ये धूळ गेलेली होती, आता ना मला स्वच्छ दिसते आणि आता परत असं काही सुद्धा होणार नाही पार्थ.
असं तिने म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो thank you आई असं म्हणून आणि तिला तो जवळ घेतो. तर मानिनी म्हणते अरे बायकोसमोर असं आईला मिठीत घेऊ नये, बायकोला जेलस वाटू शकतं असं म्हटल्यानंतर काव्या हसू लागते. आणि त्यानंतर आता मानिनी त्या दोघांना सांगून तिथून निघून जाते आणि जाताना ती दरवाजाच बंद करते. तर आता तिने दरवाजा बंद केल्यानंतर हे दोघे एकमेकांच्याकडे अगोदर जसे बघत असतात तसे बघतच नाहीत आणि आपापले दोघे सुद्धा डोळे चोरू लागतात. तर तेव्हा काव्या आपली बॅग घेते आणि बाजूला जाते आणि बाजूला जाऊन ती पार्थच्या टेबलवरती बघते आणि तिला तर एवढा छान धक्का बसतो, कारण पार्थने तिथे तिचं स्केच काढून ठेवलेलं असतं ते तिला दिसतं आणि ते स्केच आता काव्या आपल्या हातामध्ये घेते आणि ती एकदम आश्चर्यानेच म्हणते माझं चित्र आणि माझं चित्र कोणी काढलं असं पार्थला विचारते. तर तेव्हा पार्थ असं मी असं म्हणून तो मान हलवतो. तर तेव्हा काव्या त्याला विचारते तुम्ही काढलं चित्र हे? तर तेव्हा पार्थ म्हणतो हो, अहो भारतातल्या टॉप थर्टी आर्किटेक्ट पैकी एक आहे, एवढं तर जमणारच ना असं त्यानं सांगितल्यानंतर काव्या तर खूप खुश झालेली असते. तर पार्थ विचारतो कसं वाटलं चित्र? तर तेव्हा काव्या म्हणते एकदम सुंदर आहे, अहो नाक डोळे सगळं काही परफेक्ट जमले की तुम्हाला. तर तेव्हा पार्थ म्हणतो अहो फिसकारलेलं सुद्धा काढणार होतो पण नख चांगली असं तो म्हणत असताना काव्या म्हणते सिरियसली असं म्हटल्यानंतर पार्थ थांबतो. तर तेव्हा ते दोघे परत हसू लागतात. तर तेव्हा काव्या म्हणते पण मानलं बरं का तुम्हाला, कमालीचे आर्टिस्ट आहात तुम्ही देशमुख. तर पार्थ म्हणतो thank you thank you. तर काव्या आता मेन प्रश्न विचारते, म्हणते पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही हे चित्र का काढलं? तर तेव्हा पार्थ आता काहीतरी वेगळं वेगळं सांगू लागतो, म्हणतो का काढलं म्हणजे अहो मला वेळ जात नव्हता वेळ जात नव्हता आणि तुम्ही सुद्धा या रूममध्ये नव्हता, तर मग म्हटलं असं काहीतरी करावं की मग तुम्ही माझ्या समोर नसतानाही माझ्या समोर असाल. मग काय, उचलली पेन्सिल आणि तुम्हाला आठवत गिरवलं हे चित्र. आता जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्या समोर नसाल ना तेव्हा तेव्हा ही काव्या टू पॉईंट ओ असेल माझ्यासमोर. आवडली का माझी काव्या असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या त्याला म्हणते तुमची? तर पार्थ म्हणतो अहो म्हणजे स्केच आवडलं का? तर तेव्हा काव्या म्हणते हो छान आहे आणि माझ्यापेक्षा तर गोडच आहे तुमची काव्या टू पॉईंट ओ असं म्हणून ती खूप गोड हसू लागते आणि पार्थ तिच्याकडे एकसारखा बघत असतो. आणि मित्रांनो या दोघांच्या मधला खूप छान सीन त्यांनी दाखवलेला आहे. तर आता इकडे विक्रम आलेला असतो आणि मानिनी त्याच्याजवळ येते आणि त्याला विचारते अहो आलात का तुम्ही? तर विक्रम म्हणतो अरे बापरे आले का आमचे सरकार, आणि कुठे होतात कुठे इतका वेळ? तर मानिनी म्हणते दोन पक्षांच्या मध्ये युती घडवायला गेलेलो होतो. तर विक्रम हसूच लागतो, म्हणतो अरे बापरे काय सांगता, आणि काय माहितीये का हल्ली आमच्यासारख्यांचा काही अंदाजच येत नाही, कधी एकदमच असं चार्जडअप होतो. तर मानिनी म्हणते अहो ते सगळं सोडा हो, तुम्हाला आज यायला उशीर का झाला? तर विक्रम सांगतो पार्थ आता हल्ली ऑफिसमध्ये नसतो ना, त्याच्यामुळे थोडासा ताण आहे. तर मानिनी म्हणते माझा पोर बरं होस तोपर्यंत ना थोडंसं ताण घ्याच तुम्ही. तर तेव्हा विक्रम म्हणतो अरे ब ते सगळं राहू देत, म्हणून आज मला कोण भेटलो तो माहितीये का? दामले मॅडम भेटलेल्या होत्या. तर तेव्हा मानिनीला सुद्धा एकदम ते आठवतं आणि ती खुश होते. तर विक्रम म्हणतो अगं आठवलं का तुला, तुला पास करण्यासाठी मी रोज रोज त्यांच्याकडे ताजी ताजी फुलं घेऊन जायचो. तर तेव्हा मानिनी म्हणते पास करण्यासाठी म्हणजे मी फेल होणार होते का, आणि का होणार ते आठवतंय का तुम्हाला? तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं तू माझ्या प्रेमामध्ये अखंड बुडाली होतीस ना, त्यामुळे अभ्यास केलाच नव्हतास तू. तर तेव्हा मानिनी थोडीशी चिडते, म्हणते नाही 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 तुम्हाला काहीही आठवत नाहीये, तुमच्या लक्षातच नाहीये, आणि खरं काय ते सांगा बरं. तर विक्रम म्हणतो अगं खरं कारण हेच होतं की. तर मानिनी म्हणते खरं कारण हे नव्हतं आणि ते जोपर्यंत आठवत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला जेवायलाच देणार नाही. तर विक्रम म्हणतो हेच झालं होतं. तर मानिनी म्हणते नाही हे झालं नव्हतं असं म्हणून ते दोघे भांडत असतात. इतक्यातच नंदिनी तिथं येते आणि म्हणते अहो काय झालं, का भांडताय तुम्ही दोघे एवढं? तर तेव्हा विक्रम म्हणतो काय नाही ग, तुझी सासू झाली म्हातारी आणि ती फेल झाली होती ना ती तेच तिला आठवत नाहीये. तर तेव्हा मानिनी चक्क उशीच हातामध्ये घेते आणि म्हणते तुम्ही काही उगीच सांगताय, तुम्हालाच आठवत नाहीये असं म्हणून ती काही सुद्धा भलतं सांगू नका असं बोलू लागते. तर तेव्हा विक्रम नंदिनीला सांगू लागतो अगं तुला सांगू का नंदिनी, तुझी सासू आहे ना ती माझ्या प्रेमात इतकी बुडालेली होती असं तो म्हणत असताना विक्रमला ती उशी फेकून मारते आणि त्यानंतर नंदिनीकडे जाऊन तिला म्हणते अगं नाही ग नंदिनी, असं काही सुद्धा झालेलं नव्हतं, मी तुला सांगते यांना काही आठवत नाहीये. तर तेव्हा नंदिनी म्हणते हो ठीक आहे एक मिनिट, पण तुम्ही फेल कशा काय झालात? तर मानिनी म्हणते अगं मी फेल झालेले नव्हते, काय झालं होतं माहितीये का, अगं फायनल इयर होतं आणि माझी आजी सिरियस होती म्हणून ना आम्ही सगळेजण आजीच्या घरी म्हणजे आजोळी गेलो होतो सांगलीला. आणि बरं मी जाताना विक्रमला सांगून गेले होते की फायनल परीक्षेची तारीख कळाली ना की लगेच मला सांगा. तर विक्रम म्हणतो हो मग मी तारीख करा कळायला कळायला लगेचच सांगितलं होतं. तर तेव्हा मानिनी म्हणते हो तर अगं ज्युनियर कॉलेजच्या फायनल इयरची तारीख मला कळवली असं म्हटल्यानंतर नंदिनी तर मोठ्याने हसूच लागते. तर मानिनी म्हणते अगं म्हणजे कसं झालं, माझी परीक्षा होती तेव्हा मी गावी होते आणि मी माझ्या दृष्टीने परीक्षा देण्यासाठी इथे आले तेव्हा ज्युनियर कॉलेजची परीक्षा होती, म्हणजे अख्खं वर्ष वाया गेलंच नसतं माझं तुमच्यामुळे. तर तेव्हा विक्रमला आत्ता आठवतं आणि म्हणतो अच्छा अच्छा अशी माती खाल्ली होती का मी. तर मानिनी पुढे म्हणते म्हणजे आपण काय बघतोय, काय वाचतोय, काय कळवतोय याचं भानच नव्हतं यांना. तर विक्रम म्हणतो अगं हो हो, पण त्यावेळी काय आजच्यासारखे मोबाईल नव्हते ना, म्हणून मला तारीख कळता कळल्या कळल्या हिच्याशी बोलता येईल फोनवरती, म्हणून मी त्या उत्साहाच्या भरात ना चुकीची तारीख बघितली. तर तेव्हा नंदिनी ते सगळं ऐकते आणि म्हणते पण आई तुम्ही तर सॉलिड भडकला असणार ना. तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं भडकली, अगं महिनाभर बोलत नव्हती माझ्याबरोबर ती, पण अगं तसं नाही म्हणजे फायनल इयरला त्यानंतर मीच तिला मदत केली आणि एक्झाम द्यायला लावली तिला आणि जी एस होतो ना मी कॉलेजचा आणि त्यावेळी ना आमच्या प्रिन्सिपल होत्या दामले मॅडम, मग मी त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी मग वर्ष क्लिअर केलं तिचं. तर तेव्हा नंदिनी म्हणते अरे वा चला मग तेव्हा तरी माफ केलं का मग बाबांना, असं तिने विचारल्यानंतर नं मानिनी म्हणते हो हो तेव्हा माफ केलं मी, कारण नियत साफ होती ना त्यांची, त्यांनी काय मुद्दामून केलं नाही, त्यांच्या हातून चुकून घडलं होतं ते. असं ती बोलत असताना आता नंदिनीला मात्र थोडासा जीवा क्लिक होतो बरं का मित्रांनो. तर मानिनी पुढं सांगते आणि ते माझं कायमचं नुकसान होऊ देणार नाहीत, काहीतरी मार्ग काढतील आणि जे माझं आहे ना ते मला मिळवूनच देतील याची खात्री होती ना मला. तर तेव्हा विक्रम सुद्धा म्हणतो याची खात्री असलीच पाहिजे आपल्या माणसाबद्दल, जशी ना तुला माझ्याबद्दल आहे. आणि तेव्हा मानिनी एकदमच नंदिनीला म्हणते अगं जशी ना तुला जीवाबद्दल आहे. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी विचारात जाते आणि तिला थोडंसं धक्का बसलेला असतो, कारण तिला अजून जीवाबद्दल पूर्ण खात्री आलेली नसते. तर आता विक्रम मानिनीला म्हणतो सरकार आज जेवायला मिळणार आहे ना? तर तेव्हा मानिनी म्हणते हो हो चला, असं म्हणून ते आता दोघे तिथून निघून जातात. तर तेव्हा आता नंदिनीला आता जीवाचा क्षण आठवू लागतो. जीवा तिला म्हणालेला असतो अगं माझ्यावर विश्वास ठेव, मी प्रत्येक पाऊल ना काळजीपूर्वक टाकेन, प्लीज मला एकदा तरी ट्राय करू देत प्लीज. आणि परत तिला आता मानिनीचे शब्द सुद्धा आठवू लागतात. ती म्हणालेली असते की आणि काय आहे शेवटी विक्रम माझं नुकसान होऊ देणार नाहीत, कसाही मार्ग काढतील आणि जे माझं आहे ना ते मला मिळवूनच देतील याची खात्री होती ना मला. तर विक्रम म्हणालेला असतो अशी खात्री असलीच पाहिजे ना आपल्या माणसाबद्दल. असं सर्व काही आठवत आता ती अखेर जीवावरती विश्वास ठेवायला तिचं मन तयारच होतं. आणि इकडे सुद्धा आता जीवा असं काही भन्नाट प्लॅनिंग करायला सज्ज झालेला असतो आणि ते काय आहे ते आपल्याला येणाऱ्या एका दुसऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या आता पार्थच्या रूममधून बाहेर आलेली असते. तर तेव्हा रम्या तिला बघते आणि तिला धक्काच बसतो आणि ती विचारते काव्या अगं तू पार्थच्या रूममधून कशी काय बाहेर आलीस? तर तेव्हा काव्या आता चांगलीच खेचते रम्याची, म्हणते अगं ब्रेकिंग न्यूज आहे, मी आता ना माझ्या रूममध्ये परत आलेली आहे रम्या. आणि असं तिने सांगितल्यानंतर रम्याला तर चांगला धक्काच बसतो. आणि त्यानंतर आता रात्री काव्या पाणी घ्यायसाठी आलेली असते आणि पाणी घेता घेता ती म्हणते मी देशमुखांच्यासाठी पाणी घेऊन जाते आणि ती असं म्हणत असते तर इतक्यातच समोरून जीवा आता तिथे येत असतो. आणि नेमकं त्याच वेळी इकडे मानिनी परत तिच्या मैत्रिणीसोबत बोलत असते आणि तिला ती सांगत असते अगं तसं काही सुद्धा नाहीये त्यांच्यामध्ये. तर तेव्हा आता तिची मैत्रीण तिला म्हणते अगं मानिनी मला एक गोष्ट सांग, त्यांना हे सगळं काही करताना कोणीतरी पाहिलंय का? आणि आता त्यानंतर बहुतेक मानिनी फोन वगैरे ठेवते आणि ती नेमकं त्याच वेळेला स्वयंपाकघराच्या दिशेने चाललेली असते आणि आता हे दोघे सुद्धा तिथे स्वयंपाकघरामध्ये एकमेकांच्या सोबत बोलत असताना उभे असतात आणि मानिनीला बघितल्यानंतर त्या दोघांना सुद्धा धक्काच बसतो. बहुतेक असं मानिनी तिथे आलेली आहे पण तिथं आलेली त्यांनी दाखवलेलं नाहीये, कोणीतरी तिथं आलेलं असतं. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.